सरकारमध्ये कोणताही कोल्ड वॉर नाहीये आणि आम्ही जे प्रकल्प सुरू केले ते लोकहिताचं असल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
कुठलाही कोल्ड वॉर नाही, कुठलाही हॉट वॉर नाही. आणि आमचा अजेंडा काय आहे? आमचा अजेंडा आहे या महाराष्ट्राला विकासाकडे नेणं, या महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं. जे 2.5 वर्ष आम्ही काम केलं टीम म्हणून, त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकीत लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं, लोकांनी भरभरून मतदान केलं, भर 232 आमदार आले. आता त्याच वेगाने आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि पुढे जातोय.
खरपुडीच्या प्रकल्पाची 900 कोटीच्या चौकशी करण्याचे निर्देश सीएमनी दिलेले आहेत.
सर, दोन नेमका प्रकल्प 900 कोटींचं जालनाचा आणि बीएमसीचं 1400 कोटींचं.
नाही, याच्या बाबतीमध्ये मी माहिती घेतो. आम्ही जे सुरू केलेले प्रकल्प आहेत लोकहिताचे प्रकल्प, आणि त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे आम्ही जे जे प्रकल्प सुरू केले ते लोकहिताचे केले. या बाबतीमध्ये मी माहिती घेतो.